कर्जत खालापूर मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदारकीचे उमेदवार सुधाकर घारे यांनी येत्या महिला दिनाचे औचित्य साधत नऊ मार्च रोजी खालापूर येथे महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि या संदर्भातली संपूर्ण माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी सुधाकर घारे यांनी रविवार दिनांक तीन मार्च रोजी खालापूर येथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये पत्रकार परिषद घेऊन सदर कार्यक्रमाची संपूर्ण माहिती पत्रकारांना दिली.
आमचे अध्यक्ष अक्षय पिंगले, खोपोली शहराचे अध्यक्ष, आपण पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे आठ मार्च रोजी असलेला महिला जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून माझ्या कर्जत खला खोपोली आणि खालापूरच्या महिला भगिनींचा सन्मान करण्यासाठी आपण खोपोली शहरामध्ये आणि खालापूर शहरात खालापूर ग्रामीणमध्ये एस पी ग्राउंडवर महिला दिनाचं औचित्य साधून एक हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्याचं ठरवलं आहे. आणि हे आपल्या माध्यमातून, आपले पत्रकारांच्या माध्यमातून असेल, आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून असेल, माझ्या खालापूर ग्रामीणमध्ये आणि खोपोली शहरामधील सर्व माझ्या महिला भगिनींना, माता भगिनींना याचं एक जाहीर निमंत्रण करायचं आहे. आणि त्यांच्यापर्यंत आपला हा कार्यक्रम कार्यक्रमाचं निमंत्रण करून त्याला कार्य आग्रहाचं आमंत्रण करून या कार्यक्रमासाठी त्यांना बोलवण्यासाठी आपण आज तुमच्या माध्यमातूनच पत्रकार परिषद घेण्याचं ठरवलं. आणि आपण जर पाहिलं असेल, एक महिन्यापूर्वी आपण कर्जत तालुक्यामध्ये सुद्धा सोमजाई मातेच्या उत्सवाच्या निमित्ताने एक हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतला होता. तो कार्यक्रमसुद्धा आपण भव्य स्वरूपात तो कार्यक्रम पारसुद्धा पडला होता. त्याच पद्धतीने आमच्या खालापूरचे अध्यक्ष असतील, खोपोलीचे अध्यक्ष असतील, त्यांच्या आग्रा आग्राचं सांगण्यावरून किंवा त्यांच्या अध्यक्षतेखाली आज आपण खालापूर आणि खोपोलीचा एस पी ग्राउंडवर मोठ्या प्रमाणात हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेणार आहेत. तालुक्यामधील सर्व महिला भगिनींचा सन्मान करणार आहेत. त्यामध्ये माझ्या महिला भगिनीसाठी आपण तिथे भाऊबीज भेटसुद्धा देणार आहोत. तिथे वेगवेगळ्या प्रकारचे प्रमुख आकर्षणसुद्धा असणार आहेत. त्यामध्ये अक्षता देवकर असतील, अभिज्ञा भावे असतील, नम्रता प्रधान असतील, राधा पाटील असतील आणि आर के आर जे अक्षयच्या प्रस्तुत ते कार्यक्रम होणार आहेत. त्यामध्ये प्रमुख उपस्थिती आदरणीय आपले सर्वांचे लाडके नेते आणि महाराष्ट्राचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब हजर राहणार आहेत. त्याच पद्धतीने माननीय सौ वरदा सुनील तटकरे त्यासुद्धा हजर राहणार आहेत. आणि आपल्या महाराष्ट्राच्या मंत्री, महिला बालकल्याण महाराष्ट्र राज्याचे मंत्री आदितीताई तटकरे हजर राहणार आहेत. आपल्याला ते महिला भगिनीला माझ्या सर्व मोलाचं मार्गदर्शन करणार आहेत. आणि आपल्या माध्यमातून आपण या तालुक्यामध्ये एक कार्य चांगला कार्यक्रम घे घेण्याचं ठरवलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हटलं की एक समीकरण आहे, चांगला कार्यक्रम आणि उत्तम नियोजन हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं एक समीकरण आहे. त्याच समीकरणाप्रमाणे खोपोली शहराचा आणि खालापूर ग्रामीणचा आपण चांगल्या पद्धतीने कार्यक्रम पार पाडणार आहे. तेथे आपण उत्तम प्रकारे सगळी व्यवस्था असणार आहे. माझ्या येणाऱ्या सर्व माता भगिनींना एक उत्तम प्रकारे भोजनाची व्यवस्था आम्ही तिथे करणार आहोत. तिथे येणार त्यांची चांगल्या पद्धतीने व्यवस्था करून त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही किंवा कुठल्याही प्रकारची तिथे अडचण भासणार नाही, याची माझी राष्ट्रवादी खालापूर तालुक्यातील आणि खोपोली शहरामधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सर्व कार्यकर्ते आम्ही प्रामाणिकपणे त्यांची व्यवस्था करण्यासाठी आम्ही सर्व कटिबद्ध आहोत. आणि त्याच पद्धतीने हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडेल असा मला आत्मविश्वास आहे.